दोन ट्रकची आमने सामने धडक, 2 जण ठार तर काही बकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू. यवतमाळ ते पांढरकवडा मार्गावरील सायखेड धरण फाट्याजवळ परस्पर विरुद्ध दिशेने धावणाऱ्या दोन ट्रकची टक्कर झाली. या भीषण अपघातात ट्रकमधील 2 जण जागीच ठार झाले तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात ट्रकमधील काही बकऱ्यासुद्धा ठार झाल्यात. जिकडे तिकडे मृत बकऱ्यांचे खच लागले होते. हे दृश्य मन हेलावून सोडणारे होते. चंद्रपूर येथून सिमेंट भरून यवतमाळकडे निघालेल्या ट्रक आणि मध्य प्रदेशातून तेलंगणात बकऱ्या भरून निघालेला ट्रक या दोन ट्रकमध्ये दिनांक 2 मे रोजी सकाळी आमनेसामने धडक झाली. या अपघातात ट्रकमधील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू तर या ट्रकमध्ये काही बकऱ्या मृत्युमुखी पडल्या. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठे नुकसान झाले. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचा अक्षरशः चुराडा झाला. जखमींना बाहेर काढण्यासाठी जेसीबीची मदत घ्यावी लागली. जखमींना तातडीने उपचारार्थ दवाखान्यात रवाना करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या 2 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही वेळानंतर पांढरकवडा पोलिसांनी दोन्ही वाहनांना बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.